अध्यक्ष महोदय, एकच मिनिटात संपवतो.
नाही नाही, सन्मान्य सदस्य सुमनताई पाटील, नाही नाही नाही,
आणि शेवटचं अध्यक्ष महोदय, म्हणून हे टोमॅटो आणि कांद्याचं हे केचपचे युनिट ताबडतोब उभारले पाहिजे, जेणेकरून त्यांना ऍडव्हान्स देऊन त्या टोमॅटो जास्त भाव येतील तेव्हा त्यांना विकता येतील.
चला सुमनताई पाटील.
अशाच बऱ्याच गोष्टी अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
नाही नाही, बघा क्रम कसा आहे बघा, काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना आणि अपक्ष हा क्रम आहे. आता ऑनलेख ते ऑनलेख ऐका, ऐकून घ्या.
विधानसभा
ऑनलेख मध्ये काल प्रशांत बंब होते. नाही नाही नाही, काल नाही, सर्वांना संधी मिळेल ना, थोडं थोडं तीन तीन मुद्दे मांडा. नाही, हो घ्या सुमनताई पाटील बोला.
करत आहे. माझ्या तासगाव कवठे महांकाळ तालुक्यात कमी पाण्यावर तयार होणारे द्राक्षे पिकांचे अनुक्रम तासगाव 9000 हेक्टरपेक्षा जास्त व कवठे महांकाळ तालुक्यात 4000 हेक्टरपेक्षा जास्त द्राक्षीच्या पिकांची लागवडी शेतकऱ्यांनी केली आहे. परंतु निसर्गाच्या अवकृपामुळे प्रत्येक वर्षी अशी गेले 3 वर्षी द्राक्षी हंगामात अवकाळ पाऊस होत असून ह्या पावसाच्या तडाख्याने द्राक्षी उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाले आहे.
देतो ना संधी, सर्वांनाच मिळेल. क्रमप्रमाणे एकदा क्रम चुकला की पुन्हा क्रम चुकतो, एकदा क्रम चुकला की पुन्हा क्रमप्रमाणे घ्यावा लागतो.
तासगाव कवठे महांकाळसह संपूर्ण सांगली जिल्हा अवकाळ पावसामुळे 56,000 एकरावरील द्राक्षी बागांचे क्षेत्र पूर्ण उद्ध्वस्त झाले आहे.
बघा शंकेचा विषय नाही. बघा भाजपचे ऑन लेख होते, भाजपचे ऑन लेख होते, त्यामुळे राष्ट्रवादीलाच क्रम आहे ना.
शेतकरी द्राक्षी पिकवण्याचा हंगाम 3 टप्प्यात घेत असतात. पहिल्या टप्प्यात आगाप फळ छाटणी केल्यास केलेल्या द्राक्षी बागातील मऊ पडलेल्या काढणीसाठी आलेली द्राक्षी दुसऱ्या टप्प्यात ऑक्टोबर महिन्यात छाटणी केली.
आता जेवढं जमते तेवढे प्रयत्न करतोय. बस. नाही, तुमचं नाव
फुलोरा अवस्थेतील असलेली द्राक्षी बाग ही तिसऱ्या टप्प्यात अखेरच्या हंगामात छाटणी केली असते.
नाही आहे,
पोग अवस्थेतील द्राक्षी बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे.
नाही आहे, वेळ आला मी देतो.
वर्षभर लाख लाख रुपये खर्च करून द्राक्षी हंगाम घेत असताना मनीगळ, गडकूज आणि द्राक्षीचे तडा जाण्याचे प्रकार अवकाळ पावसामुळे घडत आहे.
हा, तुमचं नाव आहे, फक्त खाली पक्ष कोणता
करून काळापासून द्राक्षी उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे सुरू झालेले संकटाचे व मालकी ह्या वर्षी कायम राहिल्याने 2 वर्षे संकटातून सावरलेले शेतकरी बांधवांना ह्या वर्षी अवकाळ नामोशी करण्याची वेळ आणली आहे.
नाही आहे. हा, केलंच पाहिजे. हा येत तुम्हाला घ्यायचं.
कधी दुष्काळ, कधी अवकाळचे संकट, तर कधी द्राक्षी मिळणाऱ्या कवडेमोल दर देऊन शेतकऱ्यांची द्राक्षी घेऊन शेतकऱ्यांना गंडा घालून पळून जाणारे व्यापारी, त्यामुळे शेतकऱ्याचा संसार पूर्णपणे उघडीवर पडून त्यांनी रोजगारावर जाण्याची वेळ आली आहे.
काल तुम्ही बोलल्याच नाही मला, बोलायचं. काल तुम्ही म्हटलं नाही मला, तुम्ही निघून गेला काल. नाही, चिठ्ठी नाही चिठ्ठी नाही आली, आपण नव्हते पण निघून गेला आपण 10:30. नाही, मला चिठ्ठी नाही पाठवली तुम्ही. काय सर्वांना बोलायला दिलं.
1 एकर द्राक्षी बाग लागवडसह उभा करून पिकावर आणण्यासाठी समोर 6 लाख रुपये इतके खर्च शेतकऱ्याला येत असतो.
नाही नाही नाही, माझ्याकडे नाही.
पण उभा केलेले 1 एकर बाग द्राक्षी बागातील द्राक्षी घेण्यासाठी एकर किमान 4 लाख इतके खर्च शेतकऱ्यांना येत आहे. शेतकरी बांधव सरकारी सोसायटी, सरकार बँक ही इतर बँककडून मदतीचे तसेच पीक कर्ज घेऊन द्राक्षे पिकवत असतो. ह्या द्राक्षावर पडणारे डाऊन, बुरी, करपा ह्या रोगावर बाजारातून मोठ्या किमतीचे औषध वापरून द्राक्षे नुकसान होऊ नये अशी काळजी घेत असतो. दुसरीकडे अवकाळीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले आहे. शासनाने द्राक्षी उत्पादक शेतकऱ्यांना घेतलेले सर्व कर्ज माफ करून त्याने पुन्हा उभा राहण्यासाठी प्रति एक एकर लाख रुपयाची मदत केल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही. तसेच परराज्यात द्राक्षे खरेदीसाठी आलेले व्यापारी शेतकऱ्यांचे द्राक्षे घेऊन त्याने पूर्ण मोबदला न देता शेतकऱ्यांनी फसवून पळून जात आहे. या बाबतीत शासनाने कडक कायदा करण्याची गरज आहे. द्राक्षे पिकवण्यासाठी उतरवण्यात येणारे द्राक्षे पिका विमा योजनेची विमा उतरण्याच्या कालावधीमध्ये बदल करून द्राक्षी बाग छाटणीनुसार 1 ऑगस्ट 15 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर 31 ऑक्टोबर ह्या कालावधीचे विमा भरण्याचे कालावधीमध्ये समावेश व्हावे.
हे दोन आहे, मी तुम्हाला दिसतो. चला
गेल्या वर्षी सन 2022-23 मध्ये उतरलेला द्राक्षाचे विमा वेळेत लोकांनी न मिळाल्यामुळे ही वर्षे द्राक्ष पीक विमा लोकांना उतरला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तरी कंपनी वेळेत विमा रिकामी शेतकऱ्यांनी दिला पाहिजे.
चला, संपवा ताई.
तसेच राज्यात आणि तालुक्यात शासनाने दुष्काळ जाहीर केला, परंतु माझ्या तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याचे दुष्काळ जाहीर केलेल्या पहिल्या यादीत समावेश केला नाही. त्यामुळे हे शासनाकडे दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करावी लागली. शासनाने 2 तालुक्याचे समावेश केले, परंतु तासगाव तालुक्यातील वायफळे महसूल मंडळ वगळून दुष्काळ यादीत तालुका घेतले आहे. वायफळे महसूल मंडळात वायफळ, भिनरवाडी, बस्तुडे, दहिवडी, चरंडी, यमगरवाडी ह्या गावांना पुन्हा दुष्काळ यादीत घेणे गरजेचे आहे.
ताई संपवा.
या बाबतीत शासनाने आपली भूमिका जाहीर करावी. तसेच दुष्काळ जाहीर झाल्यावर शासनाने टंचाईमधून तासगाव कवठेमहांकाळसह इतर तालुक्याला पाणी देण्यासाठी आरफळ ताकारी.
चला, सन्माननीय.